आपल्या समाजात समाजसेवा करणारे खूप सारे थोर महात्मा व्यक्तिमत्व होऊन गेले. समाजसेवा करत आयुष्याचा त्याग केला. समाजासाठी त्यांनी लावून समाजाला एक वीर विशिष्ट स्तरावर आणून जोडले. असे खूप समाजसेवक होऊन गेले. याच थोर व्यक्तींचा आदर्श समोर ठेवून समाजासाठी आपणही काहीतरी करू शकतो या भावनेने समाजसेवेसाठी पुढे आलेले एक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सलीम अब्दुल रहीम शेख. यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट रोजी कोल्हापूरमध्ये सर्वसामान्य घरात झाला. वडील एस टी डेपोमध्ये काम करत होते. या कुटुंबामध्ये एकूण सात भावंडे व चार बहिणी असा मोठा कुटुंब होतं. भावंडांमध्ये सर्वात लहान डॉक्टर सलीम. काम करत करत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलं व पत्रकार म्हणून आपल्या कामाची सुरुवात केली. समाजातील वेगवेगळ्या समस्यांचा आढावा त्यांनी रिपीट समस्यांचा आढावा त्यांना होताच आणि मनात समाजसेवा करण्याची एक जिद्द होती. एकोणीसशे शहाऐंशी पासून आपल्या समाजसेवेला त्यांनी प्रारंभ केलं. आरोग्य, शिक्षण, वरिष्ठ नागरिकांचे संपूर्ण समस्यांचा अभ्यास केला व त्यानंतर हे समाजसेवक त्यानंतर हे समाजसेवेत उतरले. त्यांची निवड एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काँग्रेसच्या कोल्हापूर जिल्हा सरचिटणीसपदी झाली व माननीय राजीव गांधीजी यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. हा प्रवास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुरूच राहिला. दोन हजार तीन रोजी सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. पंचवीस वर्षे पत्रकारिता, समाजसेवा व काँग्रेसचे जनसंपर्क अधिकारी म्हणून कार्य केलं. गरीब होतकरू विद्यार्थ्यांचा शाळेचा संपूर्ण खर्च व शिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलणे, आरोग्यविषयी वेगवेगळे उपक्रम आपल्या परिसरात घेणे हे ते करत आले. या समाजसेवेत त्यांना खंबीर साथ ज्यांची मिळाली त्या म्हणजे त्यांच्या पत्नी सौ आयेश रिपीट आयेश सलीम शेख. संसार व आपल्या मुलांची शिक्षण सांभाळत त्यांनी आपल्या पतीला समाजसेवेसाठी पाठिंबा दिला. आयेश शेख मध्येही समाजसेवा करण्याची आवड होती. दोघांनीही कुटुंबाच्या गाडा ढकलत ढकलत ही समाजसेवा सुरू ठेवली. या पती पत्नींना तीस पेक्षा जास्त पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. बहुजन दिन सेना यांच्यातर्फे राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार, नॅशनल ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे भारतभूषण पुरस्कार तसेच कोविडचे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. सर्वात श्रेष्ठ मानला जाणारा या सर्व प्रवासात त्यांना सर्वोत्कृष्ट असा सन्मान मिळाला, तो म्हणजे Human Rights and Social Work या विषयात डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली. सध्या ते टेंबलेवाडी विक्रमनगर येथील लहान वस्तीमध्ये आपले काम बजावत आहेत. येथील परिसरात शासनाने दिलेल्या योजनांचा पाठपुरावा करणे व त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करणे, तसेच रस्ते डांबरीकरण, साफसफाई, आरोग्यविषयी औषध फवारणी, नागरिकांच्या सर्व समस्या जाणून घेणे व त्यांच्यावर कार्य करणे हे त्यांचे रोजचे काम आहे.
कोविड काळात डॉक्टर सलीम शेख व त्यांच्या कुटुंबाने लक्षणीय कामगिरी केली. त्यामध्ये शंभरपेक्षा जास्त कुटुंबाला सहा महिने पुरेल असा रेशनचा किट त्यांनी दिला. कोविड पेशंटना औषधे, इंजेक्शने पुरवली. दैनिक कोल्हापूर न्यायचे ते संपादक आहेत. National Security Force of Force Investigation Bureau, New दिल्लीच्या डायरेक्टर पदावर ते सध्या काम करत आहेत. राष्ट्रीय लोक आयोगचे मेंबर आहेत. हिंदुस्तान जनता पार्टीचे प्रेसिडेंट, नव नवजवान सेनाचे प्रेसिडेंट तसेच जय हनुमान ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थाच्या उपाध्यक्षपदी ते कार्यरत आहेत. डॉक्टर सलीम शेख व त्यांच्या कुटुंबाला या सर्व पदावर यशस्वी कार्य संपन्न झा करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना व तुमचे काम अखंडितरित्या चालू राहू दे हीच शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर सलीम अब्दुल रहीम शेख व सोबत पत्नी आयशा सलीम शेख. मी गेली तीस वर्ष सामाजिक कार्यात सक्रिय असून या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा शहरात आणि उपनगरात मी सामाजिक कार्य भ भरपूर ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी आज मी कुणाचाही कुणाचाही कुणाचीही साथ नसताना माझे संसार व घर सांभाळत संसार व घर सांभाळत मी सामाजिक कार्यात अग्रणी आहे. आणि आज मी Baba Foundation च्या माध्यमातून मी कोविड कोविडच्या काळात भरपूर लोकांना सहकार्य केलेलं आहे, भरपूर लोकांना अन्नधान्य वाटप केलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या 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 या ठिकाणी ज्या कुणाकुणाला सहकार्याची मदत लागत असेल त्यांना मी मदत करत आलेलो आहे. आणि आज आ मी या Baba Foundation च्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातून व शहरातून पर हरेक ठिकाणी लोकांना मी मदत करत आलेलो आहे. मी इथून पुढे आमचे धोरण असे आहे की वृद्ध वृद्ध लोकांना अनाथाश्रम, बाल बाल सुधागृह आश्रम, त्या त्याच्यानंतर आज या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही आज इथून पुढे ज्या आमच्या भागातून लोकांचा जर सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं तर जर महानगरपालिका येत्या महानगरपालिकेला आम्ही दोघांनीही दोघांनीही उभा कर ज्येष्ठ नागरिक धोरण वृद्धाश्रम, अनाथाश्रम व ज्येष्ठ नागरिकांसाठी व महिलांसाठी इथून पुढं मी सहकार्य करणार आहे. तरी मला सर्वांचं सहकार्य लाभावं हेच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.